नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत आयुष्य खूप सुंदर आहे, सोबत कुणी नसले तरी एकट्यानेच ते फुलवत राहा. आयुष्य खूप सुंदर आहे, सोबत कुणी नसले तरी एकट्यानेच ते फुलवत राहा. वादळात सगळं वाहून गेलं म्हणून रडत बसू नका. वेगळं असं काही माझ्यात खास नाही असे म्हणून तुम्ही उदास होऊ नका. मृगाकडे कस्तुरी आहे, फुलात गंध आहे, सागराकडे अथांगता आहे, माझ्याकडे काय आहे असे म्हणत रडू नका. अंधाराला जाळणारा एक सूर्य तुमच्यातही लपलेला आहे. आव्हान करा त्या सूर्याला, मग उगवेल तो. तुमच्या आयुष्यात नवीन क्षितिज होऊन, अंधारमय रात्र संपवून सोनेरी किरणांनी सजून मग रोजच उगवेल एक नवीन सकाळ, उत्साह ध्येयाने भरून. म्हणून म्हणते, आयुष्य खूप सुंदर आहे, सोबत कुणी नसलं तरी एकट्याने ते फुलवत राहा. मरता तर केव्हाही येतं, पण जगता आलं पाहिजे. सुख केव्हाही उपभोगता येतं, पण दुःख पचवता आलं पाहिजे. आयुष्य खूप सुंदर आहे, पण भरभरून जगता आलं पाहिजे. यशाने माणूस उंच जातो, पाय जमिनीवर ठेवता आले पाहिजेत. मिळालेल्या यशात समाधान मानून आनंदी जीवन जगता आलं पाहिजे. आयुष्य खूप सुंदर आहे, ते भरभरून आपल्याला जगता आलं पाहिजे. पाप काय कसंही करता येतं, पण पुण्यही करता आलं पाहिजे. ताठ काय कोणीही राहतं, पण जरा झुकताही आलं पाहिजे. आयुष्य खूप सुंदर आहे, पण भरभरून जगलं पाहिजे. ठेच जीवनात लागतच असते, पण ती सहन करताही आली पाहिजे. मलमपट्टी करून तिला पुन्हा वाटेने चालता आलं पाहिजे. आयुष्य खूप सुंदर आहे, भरभरून जगता आलं पाहिजे. शहाण्याचं सोंग घेऊन वेडही होता आलं पाहिजे. संकटकाळी न डरता शहाण्यासारखं वागलं पाहिजे. आयुष्य खूप सुंदर आहे, भरभरून जगता आलं पाहिजे. जगण्याच्या लढाईत उणीव कायम भासेल, ती उणीव भरता आली पाहिजे. हास्य आणि अश्रूंचा मिलाप करून समाधानी राहता आलं पाहिजे. आयुष्य खूप सुंदर आहे. आयुष्य खूप सुंदर आहे, पण एकदा गेलेला क्षण पुन्हा परत येत नाही. एक दिवस, एक तास, एक मिनिट हे कधीच परत मिळत नाहीत. म्हणून चिंता विसरा, समस्या बाजूला ठेवा आणि प्रत्येक क्षण आनंदाने जगा. आयुष्याचं सौंदर्य वस्तूमध्ये नाही, तर आपल्या विचारात आहे. आज हसा, आज जगा, कारण आजचं सुख उद्या परत कधीही येणार नाही. हा असं वागला, तो तसं वागला, कोण कसं वागला या विचारात स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा आपण पुढे कसं वागायचं याचा विचार करा. आपण कुठे चुकलो याचा अभ्यास करा.
त्यांच्या चुका तिथेच सोडून द्या आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात करा. या दुनियेत असा एकही मनुष्य नाही ज्याच्या जीवनात दुःख, अडचणी नाहीत. ज्याने सृष्टी निर्माण केली त्यालाही हे सर्व भोगावे लागले, तर आपण काय साधारण मनुष्य आहोत. सर्व गोष्टी आपल्या मनासारख्या झाल्या पाहिजेत हा आग्रहच माणसाच्या सर्व दुःखाला कारणीभूत ठरतो. कोणाच्या वाईट बोलण्याने, वाईट वागण्याने आपलं काहीही वाईट होत नसतं. मिळतं तेच जे आपण पेरलेलं असतं. आपल्याशी कोण कसंही वागेना, आपण सगळ्यांशी चांगलंच वागायचं. इतकं चांगलं की विश्वासघात करणाराही पुन्हा जवळ येण्यासाठी तळमळला पाहिजे. आयुष्याची खरी किंमत तेव्हाच कळते जेव्हा स्वतःच्या जीवनात संघर्ष करण्याची वेळ येते. आयुष्यात कितीही कठीण परिस्थिती आली तरी घाबरून जाऊ नका. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, आपण जिवंत आहोत म्हणजे खूप काही शिल्लक आहे. जी माणसं स्वतःच्या परिस्थितीला स्वतःची ताकद बनवतात ती माणसं आयुष्यात कधीही अपयशी होत नाहीत. पश्चाताप भूतकाळ बदलू शकत नाही आणि काळजी भविष्याला आकार देऊ शकत नाही. म्हणून वर्तमानाचा आनंद घेणे हे जीवनाचे खरे सुख आहे. दुसऱ्यांबद्दल वाईट बोलून, त्यांचे दुर्गुण सांगून आपला चांगुलपणा आणि कर्तृत्व कठीणच सिद्ध होत असते. वय आणि पैसा यावर कधीही गर्व करू नका, कारण ज्या गोष्टी संपत्ती विकसित होते ज्याचे नाव आत्मविश्वास. जगणं हे आईच्या स्वाभिमानासाठी असावं आणि जिंकणं हे वडिलांच्या कर्तृत्वापोटी. समोरच्या व्यक्तीशी नेहमी चांगले वागा, कारण ती व्यक्ती चांगली आहे म्हणून नव्हे तर तुम्ही चांगले आहात म्हणून वागा. खरंच आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त ते जगता आलं पाहिजे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब अँड कमेंट करा. धन्यवाद.